मंडळाच्या या बाराव्या वर्षात दहीहंडीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे आजच्या या रात्री. काही बंधनं आहेत मित्रांनो, साडे दहा पर्यंत शेवटची वेळ आहे, मात्र निश्चितच पाच वाजता बरोबर आपण सुरुवात करतोय या दहीहंडीच्या थरारक उत्सवाला. साहसी खेळाचा दर्जा प्राप्त झालेला हा खेळ आपल्याला पाहायला मिळेल, मेहनत पाहायला मिळेल, चिकाटी पाहायला मिळेल, जिद्द पाहायला मिळेल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट पाहायला मिळेल तुम्हाला या एकूणच परिसराची एकी. आम्ही का एकत्र येतो, का आम्ही दीड महिने मेहनत करतो, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला.
चार भुजाधारी, मस्तक सिंदूरी सोहे मूस की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. अंधन को आंख देत कोढ़िन को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
आणि कौतुक आहे तुमचं आणि निश्चितच चांगली कामगिरी करताय. निश्चितच अभ्यासाकडे देखील लक्ष द्या. आचोळे गाव,
आई माऊली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि सारंग मित्र मंडळातर्फे दहीहंडी उत्सव आयोजित केला आहे. आणि हे आचोले गावचं पथक आहे. सहा पथ सहा थर लावणार आहेत. आचोले गाव बजरंगी पथक, दोन तीन चार पाच आणि सहावा सुरू आहे. तीन एक्के दिलेले आहेत. सहाव्या थरावरची सलामी देतोय मुलगा. झाले.
एक, दोन, तीन, चार,
आणि उठक बैठक सुरू आहे. चार बैठका झाल्या त्यांच्या.
पाच.
पाचवी, तीन एके घेऊन सहावी बैठक सुरू होते.
क्या बात है, तालियां रुकनी नहीं चाहिए.
Very good.
ये है ताकत आचोली गांव की, नाम है बजरंगी. और ये पेशातून ते काय शिकले हे सांगताना निश्चितच आनंद होईल.
गणेश साई मित्र मंडळाचा तिसऱ्यांदा प्रयत्न सुरू आहे.
मात्र ते आपण पाहूया.
मी आता मगाशीच म्हटलं होतं की फिनिश पक्षाप्रमाणे याला पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहायचे आणि सक्सेस लाईव्ह घेतो. इकडे होतो.
श्री गणेश साई मित्र मंडळ मोरेगाव, गेल्या बावीस वर्षांची त्यांची परंपरा आहे दहीकाला पथकाची आणि आपल्या परंपरेला जागून निश्चितच काहीतरी वेगळं साध्य करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
तिसऱ्यांदा त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि याच तिसऱ्यांदा ते यशस्वी झालेले आहेत.
टाळ्या झाल्याच पाहिजेत. साहेब आणि प्रवीण शेट्टी साहेब आहेत, जे आपल्या एकूणच नगरीचे माजी महापौर आहेत आणि निश्चितच बहुजन विकास आघाडीमधलं हे.
आपण आता वालीव गोलानी इथे भगवानदत्त पांडे म्हणजेच रविभाई पांडे यांनी यांच्या आई माऊली सार्वजनिक उत्सव मंडळ यांनी दही दहीहंडी आयोजित केली आहे आणि ही यांचं बारावं वर्ष आहे. दर गेल्या वर्षी चांगला प्रतिसाद होता, या वर्षी पण आपण बघतोय आता अजून संध्याकाळ होत आहे आणि मंडळांची गर्दी वाढत आहे.